नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. गुडघाभर पाण्यातून चिमुकल्या विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास, लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, तत्काळ समस्या मार्गी लावण्याची मागणी. सुंदर ग्रामनिर्मितीचा आणि शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न धुळीस मिळते, जेव्हा एखाद्या गावातील चिमुकले विद्यार्थी एकमेकांच्या आसऱ्याने शाळेचे बस्तान डोक्यावर घेऊन शाळेत येण्या जाण्यासाठी गुडघाभर पाण्यातून जीवघेणा प्रवास करतात आणि तरीही प्रशासन आणि लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प बसले आहेत, ही शोकांतिका आहे. काहीशी अशीच परिस्थिती लाखांदूर तालुक्यात पाहावयास मिळत आहे. येथे अगदी वर्ग पहिली ते सहावीचे विद्यार्थी त्यांच्या शाळेत येण्या जाण्याच्या मार्गावर साचलेल्या गुडघाभर पाण्यातून त्यांचे बस्तान डोक्यावर घेऊन एकमेकांचा हात पकडून शाळेच्या वाटेवरून ये जा करीत आहेत. ही जीवघेणी परिस्थिती लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुद्रुक येथील असून येथीलच छत्रपती शिवाजी महाराज चौकपासून येथील टोलीपर्यंत जाणाऱ्या मार्गावर उद्भवली आहे. तालुक्यातील सरांडी बुद्रुक येथील टोलीवर कमी अधिक नऊ कुटुंब मागील 70 वर्षापासून वास्तव्याने आहेत. येथील 8 ते 10 चिमुकले विद्यार्थी येथीलच जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत असल्याने दररोज या मार्गाने गावात ये जा करतात. मात्र पावसाळ्यात या मार्गावर गुडघाभर तर अतिवृष्टीमुळे कंबरभर पाणी साचते. अशा परिस्थितीत या हेटीवरील पालक आपल्या चिमुकल्या पाल्यांना खांद्यावर घेऊन कंबरभर पाण्यातून शाळेत जाण्याकरिता सोडून देतात. तर पावसाळ्यात इतर वेळात येथे गुडघाभर पाणी साचून राहत असल्याने हे चिमुकले विद्यार्थी एकमेकांचा हात पकडून एकमेकांच्या सहाय्याने गुडघाभर पाण्यातून मार्गक्रमण करतात. अशा परिस्थितीत एखाद्या चिमुकल्या विद्यार्थ्याचा पाय घसरून अनुचित दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेकदा अशा परिस्थितीची जाण संबंधित प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना करून दिल्यावरही त्याकडे दुर्लक्ष केले जाते आणि एखादा अनुचित प्रकार घडल्यावर त्यांचे डोळे उघडतात. या रस्त्याच्या आणि इथून प्रवास करणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीतही तेच होत असल्याचे येथील स्थानिक लोक सांगतात. त्यामुळे येथील स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, आमदार, खासदार यांनी चिमुकल्या विद्यार्थ्यांशी संबंधित या मार्गाच्या समस्येचे गांभीर्य ओळखून ही समस्या तात्काळ मार्गी लावण्याची मागणी केली जात आहे.
माझे नाव विनोद दागोजी ढोरे आहे. मुक्काम पोस्ट सरांडी बुद्रुक, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. शिवसेना तालुका प्रमुख म्हणून लाखांदूर तालुक्यामध्ये काम करत आहे. मागील 70 ते 75 वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या रोडला म्हणजे छत्रपती शिवाजी चौक तर हेटी असं गाव समाजामध्ये संबोधल्या जाते. जवळपास अर्धा ते 1 किलोमीटरचा हा रोड आहे आणि ह्या रोडमुळे गावातील शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनतेला व शाळकरी मुलांना एवढा त्रास होतो जाण्या येण्यासाठी की अखेर त्या पालकाला, त्या पाल्याला आपल्या खांद्यावर उचलून शाळेमध्ये पोहोचवल्याशिवाय मार्ग नाही आहे. आजची तारीख आहे 12/12/8/2025 आणि पूर ह्या तालुक्यामध्ये दोनदा पूर येऊन गेलेले आहेत आणि ही अशी परिस्थिती असताना अजूनसुद्धा ह्या रोडला मांडी मांडी पाणी आहे आणि ते मांडी मांडी पाणी असल्यामुळे शेतकरी, शेतमजूर लोकांना जाण्या येण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे सरकारला माझी ही विनंती आहे
शाळेत येणाऱ्यांना
का ग्रामपंचायत, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांनी तात्काळ ह्या रोडची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलनं शिवसेनेमार्फत आंदोलन करून मोठं आंदोलन छेडण्यात येईल.
बंडू ढोरे बोलतो. या रोडनं आमच्या घराकडे, म्हणजे आमचं घर त्या ठिकाणी जवळपास 1954पासून आमचं त्या ठिकाणी वास्तव्य आहे आणि तेव्हापासून या रोडनं जाणं येणं आहे. ग्रामपंचायतची सगळ्या सुविधा आम्हाला आहेत, परंतु रोडचाच एक प्रॉब्लेम असा आहे का तो 70 वर्षापासून अजूनही त्याच परिस्थितीत आहे. त्याच्यामुळे येणारा जाणाऱ्याला तर आम्हाला तर त्रास होतेच, परंतु लहान जे मुलं आहेत त्यांना शाळेत जाण्याची जे त्रास आहे तो म्हणजे आज जवळपास त्यांच्या कंबरभर जवळपास.